आपल्या मुलांना चविष्ट वाटणाऱ्या चिप्सच्या पिशव्या त्यांच्या आरोग्याला किती घातक ठरू शकतात हे तुम्हाला माहिती आहे का? चिप्स हे फक्त कुरकुरीत खाण्याचे साधन नाही, तर ते शरीरासाठी स्लो पॉइझन ठरू शकतात. चिप्समध्ये ना प्रथिनं ना जीवनसत्व, यामुळे मुलांना योग्य पोषण मिळत नाही. पोषण मिळत नसल्यामुळे मेंदूचा विकास आणि शारीरिक वाढ मर्यादित होते. चिप्समध्ये असणारे जास्त मीठ लहान वयातच उच्च रक्तदाबाची बीजं पेरतात. तेलकट आणि कॅलरीयुक्त चिप्स लहानग्यांमध्ये लठ्ठपणास कारणीभूत ठरतात. चिप्स खाल्ल्यावर ब्रश न केल्यास दातांवर सड, कीड होण्याचा धोका वाढतो. सतत चिप्स खाल्ल्यामुळे मुलांच्या मेंदूवर परिणाम होतो आणि एकाग्रतेत घट येते. चिप्समध्ये फ्लेवर एन्हॅन्सर्स असतात, जे जिभेला आवडतात आणि त्यामुळे लहान मुलांना सतत त्याची इच्छा होते. एक प्रकारची सवय लागते. ही सवय मोडणं फार कठीण जातं. चिप्सच्या जागी तुम्ही चविष्ट पण आरोग्यदायी पर्याय निवडू शकता. कुरकुरीत पण आरोग्यदायी पर्याय जसे की भाजलेल्या मूगडाळ, भेळ, फळांचे चिप्स, शेंगदाणे द्यावे. आपल्या लहानग्यांचं भविष्य आरोग्यपूर्ण असावं असं वाटतं ना? मग आजपासून चिप्स नाही, चांगले पर्याय निवडा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.